महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर.
देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, जास्त कराल तर कापून काढू, आमदार आशिष देशमुखांची विरोधकांना धमकी. भाजप आमदार आशिष देशमुख यांनी देखील वादग्रस्त वक्तव्य केलं आहे.
त्या सर्जाला सांगून द्या, मला फडकून टाकीन सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा.
nagpur जिल्ह्यातील कळमेश्वर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारात बोलताना आमदार आशिष देशमुख यांनी विरोधकांना उघड धमकी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. अनेक भागात महायुतीत ठिणगी पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी शिवसेना भाजप एकत्र लढत आहेत. दरम्यान राज्य निवडणूक आयोगातर्फे राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीची निवडणूक प्रक्रिया जाहीर केली आहे. यासाठी प्रचार सुरू झाला आहे. राजकीय नेते प्रचारात दंग असल्याचे दिसत आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे, तर येत्या 3 डिसेंबरला निकालाची प्रक्रिया पार पडली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. या काळात सर्वच राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. तसेच काही नेते वादग्रस्त वक्तव्य करताना दिसत आहेत. अशातच भाजप आमदार आशिष देशमुख यांनी देखील वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. nagpur जिल्ह्यातील कळमेश्वर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारात बोलताना आमदार आशिष देशमुख यांनी विरोधकांना उघड धमकी दिली आहे. हे देवेंद्र फडणवीसांचे सरकार आहे, ते गृहमंत्री आहेत, ते नागपूरचे आहेत, त्यामुळे जास्त कराल तर कापून काढू अशी धमकी आशिष देशमुख यांनी दिली आहे. आशिष देशमुख यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत ही भाषा वापरली. 2 दिवसाआधी कळमेश्वरमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून भाजपच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली होती. त्यात काँग्रेसच्या उमेदवाराच्या पतीचे नाव पुढे आले होते. त्याला प्रत्युत्तर देताना आशिष देशमुख यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत ही भाषा वापरली आहे. सध्या nagpur जिल्ह्यात आशिष देशमुख यांच्या या भाषणाची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. अनेक भागात महायुतीत ठिणगी पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी शिवसेना भाजप एकत्र लढत आहेत. दरम्यान राज्य निवडणूक आयोगातर्फे राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीची निवडणूक प्रक्रिया जाहीर केली आहे. यासाठी प्रचार सुरू झाला आहे. राजकीय नेते प्रचारात दंग असल्याचे दिसत आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे, तर येत्या 3 डिसेंबरला निकालाची प्रक्रिया पार पडली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, nagpur.